नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित आजच्या शिर्डी येथील या पत्रकार परिषदेमध्ये सर्व डिजिटल तथा प्रिंट माध्यमांच्या मान्यवर प्रतिनिधींचे मनपूर्वक स्वागत. माझ्या समवेत या पत्रकार परिषदेमध्ये आवर्जून माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, सोबतच आमचे वाहने साहेब, परदेशीजी, सुहास वाहनेजी, परदेशीजी, नाना भावकेजी, काही महत्वाचे मुद्दे आपल्यासोबत शेअर करणं गरजेचं होतं. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियानाचा आजचा 22वा दिवस आहे. 22वा दिवस, 21वी विधानसभा आणि तब्बल 8वी लोकसभा आज आम्ही पूर्ण करत आहोत. आणि या निमित्ताने या जिल्ह्यातील काही महत्वाचे प्रश्न आणि सोबतच राज्यातील महत्वाच्या घडामोडी, विशेषतः अधिवेशन या संदर्भाने ही पत्रकार परिषद बोलावलेली आहे. मातृतीर्थ ते शिवतीर्थ मुक्त संवाद अभियानाच्या दरम्यान आम्ही प्रत्येक जिल्ह्यांमधून जातोय आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या काही महत्वाच्या मुद्द्यांना स्पर्श करण्याचा, त्या मुद्द्यांवर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, त्या त्या भागातल्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणून अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून जो दौरा चालू आहे, या दौऱ्यात ज्या विविध समस्या आम्हाला प्रकर्षाने जाणवतात त्यातला महत्वाचा मुद्दा तो दूध विक्रेत्यांचा, की ज्या पद्धतीने दुधाचा भाव अगदी म्हणजे 20 रुपयावर येऊन ठेपलेला आहे आणि अनेकांना बोलल्यानंतर लक्षात येतं की तब्बल 67% दुधातली भेसळ आहे. ही भेसळ कुठून होते, कशी होते हे शासन करताना माहित नाही असं अजिबात नाही. पण जर भांडवलदारांचं भलंच करायचं असेल तर भेसळीवरती छापेमारीच करायची नाही असं काही ठरलंय का, त्याचा जरा एकदा परामर्श घेणं गरजेचं आहे. कारण शेतीला पूरक असणारा दूध उद्योग जर अशा पद्धतीने धोक्यात येत असेल तर फक्त दूध विक्रेते असणाऱ्या शेतकऱ्यांचंच नुकसान होतंय असं नाही, तर भेसळयुक्त दूध घेऊन कर्करोगाशी झुंजणाऱ्यांचं प्रमाणही वाढत आहे. मला वाटतं की इथल्या त्या जबाबदार लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे फार गांभीर्याने बघण्याची गरज आहे. कांदा उत्पादकाचा प्रश्न आम्ही सातत्याने मांडतोय आणि त्यानंतर आता कांद्यावरची निर्यात बंदी उठवलेली आहे, पण तरीही अजूनही कांद्याला म्हणावा तसा भाव मिळत नाही आणि हा प्रश्न फार प्रकर्षानं आम्हाला अहमदनगर जिल्ह्यात जाणवला. 3 दिवसांपासून फिरत असताना आणि अनेक लोकांशी चर्चा करत असताना लोकांनी अत्यंत पोटतिडकीने कुठला मुद्दा मांडावा, मला आश्चर्य वाटतंय. म्हणजे आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोक समृद्धी महामार्गावर बोलत होते, वाशिममध्ये लोक व्हाईट कॉटन सिटी आणि कापूस सोयाबीन बद्दल बोलत होते, हिंगोलीमध्ये लोक हळद पिकाबद्दल, परभणीमध्ये ॲग्रिकल्चरल आणि फार्मसीचे विद्यार्थी त्यांचे मुद्दे मांडत होते. अहमदनगरमधला सगळ्यात ऐरणीचा मुद्दा कुठला, तर अक्षरशः बार रूम मधले वकीलही येऊन सांगत होते की ताई, आमच्यासाठीचा सगळ्यात ज्वलंत मुद्दा काय असेल तर तो ताबेमारीचा आहे.
दिसली रिकामी जागा की मार ताबा, हे जे काही इथे चालवलेलं आहे, लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने ही जी गुंडागर्दी चालू आहे, या गुंडागर्दीकडे पोलीस का जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात हे मला अजूनही कळत नाहीये. पोलिसांवरून आठवलं की इथलेच काँग्रेसचे शहर प्रमुख सचिन चौगुले यांना ज्या पद्धतीने अमानुष मारहाण झाली, प्राणघातक हल्ला झाला, या हल्ल्यानंतर त्यांनी रीतसर FIR नोंदवली. FIR मध्ये त्यांनी सर्व आरोपींची ओळख पटवून त्या आरोपींची नावं, त्याचे फुटेजेस, एव्हरीथिंग, ती प्रत्येक गोष्ट पोलिसांकडे सादर केली. परंतु पोलिसांनी मात्र यावर कुठलीही कारवाई केली नाही. अजूनही आरोपींना अटक नाही. पोलिसांचे हात कुणी बांधलेले आहे? पोलिसांवर कुणाचा दबाव आहे? का पोलीस या सगळ्या संबंधाने ऍक्शन घेऊ शकत नाही? कदाचित म्हणूनच की काय नितेश राणे सारखे सत्ताधाऱ्यांमधले लोकप्रतिनिधी अगदी बिनधास्तपणे कधी सांगतात की सागर बंगल्यावर आपला बाप बसलेला आहे, काळजी करू नका. किंवा तेच नितेश राणे काल परवा एवढं सांगण्याची त्यांची मजाल जाते, ही मुजोरी होते त्यांची की पोलीस काय करणार आहेत आमचं, फार फार तर व्हिडिओ काढतील आणि घरी जाऊन बायकोला दाखवतील. मला वाटतं गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींचं हे नुसतं अपयश नाही, तर ही नाचक्की आहे. ही गृहमंत्र्यांची आणि गृह मंत्रालयाची नाचक्की आहे की सत्ताधाऱ्यांचाच एक आमदार ज्यांच्यासाठी रोज भाटगिरी करतो ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या गृह मंत्रालयातल्या कर्मचाऱ्यांनाच अक्षरशः वाकोल्या दाखवतोय, मुजोरीने सांगतोय की तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकत नाही, तुम्ही काढलेले व्हिडिओ फार फार तर तुम्ही तुमच्या बायकोला दाखवू शकाल. हा मस्तवालपणा, हा माजोरडेपणा, ही सत्तेची धुंदी, हा सत्तेचा कैफ जर सत्ताधारी आमदारांमध्येच एवढा दाटलेला असेल तर पोलीस यंत्रणेबद्दल, कायदा सुव्यवस्थेबद्दल सर्वसामान्यांच्या मनात धाक कसा तयार होईल आणि मुळात पोलीस खात्याबद्दलची आदराची भावना अशाने संपून जाईल. आणि याला कारण पुन्हा एकदा म्हणजे वारंवार आम्हाला नाईलाजाने पुन्हा पुन्हा देवेंद्रजींवरती बोट उचलावं लागतं, कारण हे देवेंद्रजींचं पाप आहे की त्यांनी पोलीस खात्याची सगळी गरिमा मलिन केलेली आहे. मी एक एक विधानसभा जेव्हा करत येते त्यावेळेला मला शिर्डी विधानसभेत विशेषत्वाने ज्या काही महत्वाच्या बाबी जाणवत आहेत, ज्या नागरिकांशी बोलते, त्याच्यामध्ये नगर मनमाड हायवे गेली 10 वर्ष रखडत आहे. हा नगर मनमाड हायवे जर झाला तर इथे दळणवळण साधन सुविधा वाढतील, व्यापार उद्यम वाढेल, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, दूधवाला असेल, व्यापारी असेल, भाजी विक्रेता असेल, या सगळ्याच लोकांच्या सोयीचं होईल. परंतु जाणीवपूर्वक नगर मनमाड हायवे थांबवला जातोय का? कुणाच्या सोयीसाठी आणि कुणाच्या राजकीय लाभासाठी म्हणून या गोष्टी केल्या जातात? यातला अजून एक महत्वाचा मुद्दा, जेव्हा आम्ही शिर्डी देवस्थान आणि तिथल्या सगळ्या व्यापाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, देवस्थानमधील कंत्राटी आणि कायम कर्मचारी यांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा अजूनही अनुत्तरित आहे. त्यावरचं काही म्हणजे उत्तरच सापडलेलं नाही. 598 कर्मचारी संस्थानामधले, देवस्थानच्या 598 कर्मचाऱ्यांना अजूनही कायम केलं जात नाही. त्यांचा लढा, त्यांचं आंदोलन चालू आहे. एकीकडे देवस्थानावरती गब्बर श्रीमंत झालेले लोक, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता, या दुष्टचक्राला ते वारंवार गतिमान करत आहेत. पण दुसरीकडे 7-8 हजारावर काम करणारे लोक जे आउटसोर्सिंगचे बळी आहेत, ठेकेदारांचे बळी आहेत. ठेकेदार त्यांना गिनत नाही, कारण ठेकेदारांवर अधिकाऱ्यांचा वचक नाही. आणि अधिकाऱ्यांवर का वचक नाही? कारण अधिकाऱ्यांवर राज्यकर्त्यांचा वरदहस्त आहे. इथले आमदार, खासदार, मंत्री हे राज्यकर्त्यांवर वरद, अधिकाऱ्यांवर त्यांचा एवढा आशीर्वाद आणि वरदहस्त आहे की ते ठेकेदारांवरती काहीच बोलत नाहीत आणि ठेकेदार वाटेल तशी कंत्राटी कर्मचाऱ्यांची पुरवणूक करतो. येणाऱ्या काळात, म्हणजे आज मी फक्त मुक्त संवादासाठी आले, येणाऱ्या काळात मी जेव्हा येईल त्यावेळेला 598 कर्मचाऱ्यांचा मुद्दा हा माझ्यासाठी शिर्डीतला अत्यंत महत्वाचा आणि प्रायोरिटीचा मुद्दा असेल. फुल विक्रेते आणि या सगळ्या मंडळींशी बोलताना अजून एक महत्वाची बाब जाणवली. शिर्डी देवस्थानामध्ये आधी बेल, फूल, प्रसाद काय जे असेल ते लोक, भाविक भक्त श्रद्धेने घेऊन जात होते. परंतु गेल्या काही काळामध्ये या फुल विक्रेत्यांनाच मज्जाव करण्यात आला, कारण मंदिराच्या आत फुल नेऊ दिलं जात नाही. कित्येक फुल विक्रेते आज अक्षरशः फुलांच्या करंड्या आमच्या समोर करून सांगत होते की ताई, आमच्या गोरगरिबांचा तुम्ही हे म्हणणं एवढं ऐकून घ्या, आमची चूल याच्यावर आहे, आमची रोजीरोटी याच्यावर आहे, गोरगरिबाची भाकर याच्यावर आहे. जर ही फुलं विकलीच गेली नाही, हे बेलफूल विकलं नाही तर घरांच्या चुली कशा पेटतील? जे गोरगरीब जो माणूस आहे, ज्याची रोजची रोजीरोटी त्या फुलांवर आहे, त्या फुल विक्रेत्यांना फुल विकू दिलं जात नाही, त्यांची फुलं अजिबात मंदिरात जाऊ दिली जात नाही. पण त्याच वेळेला समाधीवरच्या फुलाचा व्यापार करून, अक्षरशः श्रद्धेचा व्यापार करून त्या फुलांवर स्वतः गब्बर होण्याचे इमले मात्र रचले जातात. हे वाईट आहे, हे भयंकर आहे. मला वाटतं त्या फुल विक्रेत्यांच्यासाठी सुद्धा एक आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. मला ही माहिती धक्कादायक वाटते की देवस्थान कमिटीच्या वतीने जी रुग्णसेवा चालवली जाते त्यातल्या ज्या आवश्यक महत्वाच्या ज्या जागा आहेत, ज्यातले तब्बल 97 डॉक्टरांच्या जागा आज घडीला रिक्त आहेत.
या 97 जागा रिक्त असणे म्हणजे एका अर्थाने ठरवून गोरगरिबांची नाकेबंदी करत, म्हणजे नाक दाबलं की तोंड उघडतील, ठरवून गोरगरिबांनी आपल्या खिशाला टाचन देत, जीवाला चिमटा काढत पुन्हा यांच्या खाजगी ट्रस्टमध्ये गेलं पाहिजे, अशा पद्धतीची दमन यंत्रणा जी आखली जाते ही दमन यंत्रणा वाईट आहे. मी वेगवेगळ्या जेव्हा सेगमेंटमध्ये लोकांशी बोलते तेव्हा मला अजून एक मोठी गोष्ट पुढे येते की देवस्थान कमिटीची तब्बल 150 कोटीची शाळेची इमारत बांधून तयार आहे. या शाळेच्या इमारतीमधून खूप साऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षण मिळू शकतं, पण पुन्हा तेच, पुन्हा स्वतःचा ट्रस्ट चालवण्यासाठी, स्वतःचा खाजगी फायदा बघण्यासाठी, स्वतःच्या शिक्षण संस्थांमधनं गडगंज फीस लाटण्यासाठी या शाळा चालूच होत नाही. आणि कारण दाखवलं जाते की पंतप्रधानांची वेळ मिळाल्यावर आम्ही त्या इमारतीचं उद्घाटन करू. हे वाईट आहे. म्हणजे पंतप्रधानांची वेळ कदाचित त्यांना लवकर मिळणारच नाही, आचारसंहितेत ते उद्घाटन करू शकणार नाहीत आणि याचा अर्थ जे चालू वर्ष आहे त्याचं सुद्धा ऍडमिशन होऊ शकणार नाही. अशा पद्धतीने ही जी शोषण यंत्रणा आहे या शोषण यंत्रणेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आवाज उठवत राहील. नुसता आवाज उठवणे, नुसती पत्रकार परिषद घेणे एवढ्यापुरते सीमित नसेल, तर येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने एक सर्वंकष आंदोलन सुद्धा यावर उभं केलं जाईल. बऱ्यापैकी 80% लोकसभांच्या जागांचा चर्चा सोडवणुकीच्या मार्गावर आहे. काही 20% जागा अजून राहिलेल्या आहेत. शिर्डी लोकसभेची जागा कोण लढवेल, ती काँग्रेसकडे जाईल का, ती सेनेकडे जाईल का, याही पेक्षा महत्वाचं महाविकास आघाडी ही जागा अत्यंत ताकदीने लढेल. जो कुठला उमेदवार येईल, तो शिवसेनेचा असेल किंवा काँग्रेसचा असेल, तो उमेदवार म्हणजे बाकीच्या तर सगळ्या कसोट्यांवर तपासला जाईल, पण निष्ठेच्या कसोटीवर सुद्धा तो तपासला जाईल आणि लवकरच आपल्याला लोकसभेच्या उमेदवाराच्या नावाची घोषणा सन्मान्य पक्षप्रमुखांकडून केलेली ऐकायला मिळेल. नाही, असं यश अपयश असं काही नसतं. मला असं वाटतं की बबनराव घोलप हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते स्वतः इतके कॅपेबल आहेत की ते थेट सन्मान्य पक्षप्रमुखांशी बोलू शकतात. त्याच्यासाठी मला मध्यस्थी करण्याची किंवा त्यांनी मला बोलण्याची काहीच गरज नाही. घोलप नाना स्वतः सुद्धा पक्षप्रमुखांशी बोलू शकतात. नाराजी वगैरे असं काही चित्र असण्याचं कारण नाही. यथावकाश जो कुठला उमेदवार असेल, जे काही उलट ही आमच्यासाठी आनंदाची बाजू आहे ना दादा, की एकीकडे भाजपाकडे उमेदवारच नाहीये, इकडच्या तिकडच्या पक्षातनं उमेदवार त्यांना चोरून आणि फोडून आणावे लागतायत, पण त्याच वेळेला आमच्याकडे मात्र उमेदवारांची रेलचेल आहे.
ही आमच्यासाठी आनंदाची आणि गौरवाची बाब आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लढण्यासाठी अनेक उमेदवार उत्सुक आहेत. आम्ही म्हणूनच म्हणतोय ना की हा मुक्त संवादच आम्ही राष्ट्रमाता मा जिजाऊंना अभिवादन करून सुरू केला, जेणेकरून महाराष्ट्रातल्या लेकीबाळींच्या बद्दलचा सत्ताधारी लोकप्रतिनिधींचा जो अत्यंत हिणकस दृष्टिकोन आहे, म्हणजे कधी अब्दुल सत्तारांनी संसदरत्न सुप्रियाताईंबद्दलची गलिच्छ भाषा वापरायची, कधी माझ्याबद्दल कुठला तरी संभाजीनगरचा गद्दार गँगचा एखाद्या आमदाराने भाषा वापरायची, कधी राहुल शेवाळेच्या विरोधातली रिंकी बक्सलाची FIR लिहून घेतली जाणार नाही, सोलापूरचा भाजप अध्यक्ष श्रीकांत देशमुख याच्या विरोधात निर्मला यादवताई रोज न्याय मागतायत, त्यांना न्याय मिळत नाही. हे जर एकूण चित्र बघितलं तर सत्ताधारी लोकप्रतिनिधीच कसे महिलांच्या बद्दल अत्यंत गलिच्छ आणि हिणकस दृष्टिकोन बाळगत आहेत आणि एकीकडे छत्रपती शिवरायांचं नाव घेणारे, खरं तर शिवरायांच्या मुलखामध्ये शत्रू मुलखातल्या स्त्रीला सुद्धा आई बहीण म्हणून तिची काकणचोळी करून राखण केली जात होती, परंतु शिवरायांचं नाव घेणाऱ्या माणसांना शिवरायांच्या त्या नीतिमूल्यांचा विसर पडत चाललाय आणि सत्ताधाऱ्यांकडून जाणीवपूर्वक महिलांबद्दल असा हिणकस दृष्टिकोन वाढवला जातोय. याच्याच विरोधात.